आणि आता आपण जात आहोत बाहेर, नाश्ता करायचा आहे, चहा प्यायची आहे, बस एवढंच.
The next day.
Good morning मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा आणि काल रात्री आम्ही या बीचवरून आलो आणि कधी जेवलो आणि झोपलो, मी काही शूट नाही केले. सो आज मी लवकर उठलो. सकाळचे वाजलेत 6:30 आणि या प्रॉपर्टीचा एक ओव्हरव्ह्यू तुम्हाला देतो आहे. सो आपण इथून एंटर करतो. हा एंट्रन्स आहे. नंतर इथे कॅन्टीन आहे. हा पूर्ण कॅन्टीनचा एरिया आहे. त्यानंतर इथे आहे स्विमिंग पूल. तिथे लहान मुलांसाठी थोडासा छोटासा एरिया आहे आणि इथे मोठी मुलं मजा करू शकतात. त्यानंतर साईश इकडे जरा थांब जरा. त्यानंतर इथे हा मोकळा स्पेस आहे, इथे तुम्ही बॅडमिंटन वगैरे खेळू शकता. परत इथे कॅरम वगैरे खेळू शकता. त्यानंतर इथे असे रूमच आहेत. इथे यांचे 4 रूम्स आहेत सिंगल बेडवाले आणि एक हा फॅमिली रूम आहे, हा मोठा आहे. त्यानंतर इथे ही सुपारीची वाडी आहे, मोठीच्या मोठी लांबलचक. असा नेचरमध्ये फिरल्याचा फील येतोय छानसा, कुठेतरी लांब गावी आलोय असं वाटतंय. इथे विहीर आहे जी झाकून ठेवली आहे. बस अशी मोठीच्या मोठी वाडी आहे पुढपर्यंत. तर इथे येऊन तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात राहू शकता.
आणि आम्ही आता 11 वाजता चेकआउट करणार आहोत. सो पुढचा प्लॅन अजून काही ठरला नाही, कुठे जायचं आहे काय. साईशचा आता लेक्चर आहे 8 वाजता, तो त्याचा 10 वाजता लेक्चर संपला की आम्ही पॅकिंग करून 11 वाजता निघू. आणि आता वाजलेत 6:30, 6:45 होत आले. थोडंसं स्विमिंग पूलमध्ये मजा करूया. आता आमचा नाश्ता आला आहे आणि साईशचा लेक्चर चालू आहे. कसे आहेत कांदा पोहे? छान आहे. सो आता आम्ही नाश्ता करतोय. नाश्ता करून आम्ही निघू.
A few moments later.
मित्रांनो, आम्ही निघतोय आता इथून आणि आता इथून आपण पुढे जाणार आहोत. पुढे साईश,
Korlai Killa.
आम्ही जाणार आहोत कोरलाई किल्ल्यावरती. मायक्रो SD card घेतलं आहे 450 रुपयाला, 32 GB. कारण ह्यात जे कार्ड आहे ते पूर्ण भरलं आहे आणि कोरलाईसाठी जागाच नाही आहे कार्डमध्ये. सो एक कार्ड घेतलं
आणि आम्ही इथे ऑनलाईन परीक्षा देतोय.
10 out of 10 marks.
आणि ते ऑनलाईन परीक्षा चालू आहे साईशची.
10 out of 10.
10 out of 10, very good. चला भेटू आता कोरलाईवरती. आता काय टेन्शन नाही आहे, कार्ड घेतलं आहे, बॅटऱ्या फुल आहेत. भेटूया कोरलाई किल्ल्यावरती.
हाय रस्ता ठीक आहे, चल. मित्रांनो, गाडी इथे पार्क केली आहे. इथून आम्ही आलो आणि इथे एक बोर्ड तर लावला आहे korlai Killa म्हणून. I hope हीच वाट असेल. बाकी आम्ही काय स्टडी वगैरे नाही केलं आहे किल्ल्याची.
तुझी बॅग मी लावू आणि तू कालियात जाशील, माझी बॅग तू लाव. नको चल, तू एवढं जड वजन कुठून घेऊन जाणार? अरे एवढं काही जड नाहीये.
दे ना बॅग.
पण तुला चढायला होणार आहे का बॅग लावून?
मग
अरे मग ही मोठी बॅग कोण घेणार आहे?
ती तुम्ही. <laughs>
<laughs> चालेल ना.
चलो फॉलो मी. मी तुम्हाला सरळ सरळ घेऊन जाते. हे जे आहेत ना, हे काय आहे माहित नाही मला. तृण आहेत, तृण.
वीट आहे वीट.
हे तृण आहेत, तृण. तृण એટલે શું? તને તો કઈ ખબર ના હોય. चल. तसा थोडा भीतीदायक रस्ता आहे, पण ठीक आहे, तुम्ही दोघं माझ्याबरोबर आहात म्हणून मी घाबरत नाहीये.
आम्ही काय, आम्ही मागच्या मागे पळून जाऊ.
असं करायचं नाही, मागच्या मागे पाहून दे. खूप सारी फुलं आहे,
आवाज आला हुर्र.
चल सरडाय सरडाय,
घाबरायचं नाही. इकडे एक असं फळ असतं, फळ नाही, काय होतं ते, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांसाठी किल्ला बंद ठेवण्यात आला आहे.
त्याला पण नाही.
चल, कोरोना संपला, चल.
चल पड़े एक ऐसे सफर पे, बांधे बसते खुशियों के अनजाने हो रस्ते, ढूंढे वो राहें मंजिलों से परे, सुने वो बातें जो कह भी ना सके। यूं ही उड़ते रहे यहाँ से वहाँ, संग तेरे लिखूं मैं हर दिन नई दास्तां, हर दिन नई दास्तां।
10 मिनिटाच्या चढाईनंतर आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन आलो आहे. किल्ल्याचे प्रवेशद्वार नाही रे सायू, य नाही लॉक
Come fast.
बंद आहे. आता आलो एवढं चढून, इथून आलो आम्ही.
तिकडे बंद आहे तो.
बंद आहे, जाऊ आता
हां,
किती दिवस?
जरा फिरू जरा 10 मिनटं. हां,
तिकडे नका जाऊ, गवत आहे भरपूर.
इकडे नको जाऊ, भरपूर गवत आहे.
अच्छा,
तुम्ही इथे असता का?
हो हो हां.
केअरटेकर आहात तुम्ही? अच्छा,
किती दिवस बंद राहणार आहे अजून?
सांगू शकत नाही, पण दिल्लीवरून ऑर्डर येईल तेव्हा.
सांगू शकत नाही.
अच्छा,
आता कालच झालं असतं, काल 1 तारीख ना, ते झालंच नाही काय.
हां हां, नाही झालं.
लाईट हाऊस पण बंद आहे.
लाईट हाऊस पण बंद आहे ना, तिथे नाही पुढे जाऊ शकत, भरपूर गवत आहे.
नाही, गवत आहे भरपूर.
अजून इकडे काय आहे बघण्यासारखं?
आहे बघण्यासारखं मंदिर पण आहे, शंकराचं मंदिर.
इकडे आहे. ठीक आहे दादा.
हौद आहे पाण्याचा.
हां ठीक आहे दादा, thank you दादा.
हां हां
पाण्याची सोय कुठे आहे प्यायला? होईल की नाही?
नाही, खाली जाऊन पिऊ ना आपण. सॉरी हा दादा, काय आम्हाला माहिती नव्हतं ना.
हां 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 हां.
नाव काय तुमचं दादा?
दर्शन.
दर्शन.
हां
तुम्ही गव्हर्मेंट थ्रू असता इथे?
हां हां.
हे बघ, हा तो शिलालेख बोलवता काय?
दादा, तुम्ही माहिती सांगू शकता
ते पोर्तुगीज लोकांचा किल्ला होता.
पोर्तुगीज लोकांचा ना? अजून काय आहे माहिती दादा?
नाही, अजून काय माहित नाही.
ठीक आहे दादा. तुम्ही रात्री पण इथे असता?
हा ना, रात्री नाही कोण, लाईट नाही ना.
रात्री नसतं कोण इथे? हां हां,
काय चाललं, जबाबदारी कोण घेणार?
बरोबर आहे.
गव्हर्नमेंट घेणार आहे.
हां, तेच ना.
हाऊस आहे पाण्याचं.
इथे वरती. ओके. येस आयुष,
चांगलं असतंय पाणी प्यायचं.
हा, चांगलं आहे.
हे पिण्याचं यायचं आहे, पण ते काढणार कसं आता आपण?
हा, पियायचं पाणी. हे बघा, हे बघा,
आहे दादा आम्हाला पाणी काढून देतात. आम्ही पाण्याची बाटली आणायला विसरलो. चढल्यानंतर लक्षात आलं की पाण्याची बाटली नाही आणली.
40 फूट खोल आहे.
किती किती खोल आहे?
40 फूट.
40 फूट खोल आहे.
हां.
ओके दादा, किती पाणी तो धान वरची काल
कुठून आला? मुंबईवरून?
मुंबईवरून काल आलेलो, आता घरी चाललेलो.
हां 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 हां.
नागावला होतो, तर हा बोलला की korlai Killa बघायचा आहे, मग हां हो, हे पी पाणी.
कालच ओपन झाले असं किल्ला आहे. वरून ऑर्डरच नाही, काय करणार आपण?
पितोय तिथे ते हे आहे ना, इथून असं पाणी यायला जमा होतं,
खाली झरा आहे पाण्याचा.
ह्याच्या खाली आहे.
खाली झरा आहे पाण्याचा.
अच्छा,
ओके दादा,
तुम्ही इकडे गावातच राहता का?
हां, गावातच.
या. पुढे मंदिर आहे.
हां, मंदिर आहे इथे बाजूलाच आहे मंदिर.
अच्छा,
बघू.
इथे मंदिर आहे.
खूप सुंदर असा व्ह्यू आहे. किल्ला बंद असल्यामुळे पूर्णतः घेता येत नाहीये, तरी पण त्या काकांनी बरीचशी मदत केली आम्हाला.
ते काकांनी सांगितलं थोडं पुढे अजून एक तोफ आहे. सो मी खूप सावकाश जाते कारण इथे जंगलही वाढलं आहे. छोट्या छोट्या पायवाटा आहेत, खूपच सुंदर. ही एक छोटी तोफ आहे. समुद्राचा व्ह्यू एकदम भारीच आहे. मला तिथे जायचं होतं पण ते काका बोलले की तिथे खूप जंगल वाढलं आहे, त्यामुळे तिकडे नाही जाता येणार आता.
तो
तिकडचा व्ह्यू बघायचा होता, तर मी तुम्हाला आता तोफ दाखवते.
मित्रांनो, या पोर्तुगीजकालीन तोफा आहेत, त्यामुळे हे जास्त चांगल्या स्थितीत आहेत. तुम्ही बघू शकता हे गाडे अजून व्यवस्थित आहेत.
अरे वाढलंय बाबा.
मित्रांनो, तुम्ही जर येणार असाल तर सध्या येऊ नका, अजून किल्ले सुरू नाही झालेत. इथे दर्शन म्हणून ते केअरटेकर असतात. सो ते बोलले आता एवढ्या आलात तर तुम्ही थोडं फिरा मग. तर आम्ही आता हा पॉईंट शेवटचा बघून रिटर्न जाऊ. मित्रांनो, सगळ्या बुरुजवरती तोफा व्यवस्थित आहेत तशा. आणि इथून तुम्ही बघू शकता समोर आपल्याला रेवदंडा किल्ल्याची तटबंदी दिसते. आणि हा किल्ला मित्रांनो पोर्तुगीजांनी समुद्र व्यापारावरती लक्ष ठेवण्यासाठी बांधलेला, एक वॉच टॉवरसारखं लक्ष राहावं म्हणून. इथून पण किल्ल्याची ती तटबंदी तुम्ही बघू शकता. पुढे खूपच जंगल वाढलं आहे, त्यामुळे तिकडे जाऊ नका म्हणून आम्हाला सांगितलं त्यांनी. बाकी आपण ह्या रोडने आलो आणि या तोफा इथून येणाऱ्या दुश्मनांसाठी. <laughs> तर मित्रांनो, निघतोय आता आम्ही इथून. मित्रांनो, दुपारचे 1:30 वाजलेत आणि आपण korlai Killa उतरून खाली आलोय. इथे आता आम्ही जेवणार आहोत आणि मुंबईच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल तर
लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद मित्रांनो.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.